तर हॅलो गाईज, तर जाम दिवसातून आज मग आलो भातसाला. तर बघू शकता तुम्ही, तर म्हणजे वातावरण तसं जाम भारी आहे म्हणून आलो तो आज घरीच होतो म्हणून फिरत फिरत जाऊ दे म्हटलो जरा मनाला हलका होईल. तर बघा व्ह्यू बघा एकदा, बघा काय भारी वाटत आहे. हे आमचा शहापूरचा भातसा डॅम. तर तुम्हाला वाटत आहे येवा, म्हणजे शहापूरचे तर लोक भरपूर चालू असतात, येतात फिरतात, रील बनवता. तर आज माझाही मन होता जाऊन रील बनवूया, पण सध्या मित्रांना फोन केला तर अजून कोणी आला नाही. तर बघू हे आलं तर जाईन बनवून, रील बिल बनवून झाल्या तर मग काही जेवण बिवण करून मित्र आहे घरी, घरी जाईन. सध्या कोणी आला नाही त्याच्यामुळे त्यांची वाट बघतो ना, मग जाऊ दे म्हटलो ब्लॉग एक होऊन जाऊ दे. तर लोकेशन बघा कसं वाटत तुम्हाला. तर विषय कसा आहे का मा केला आहे टकला, तर म्हटलो टकली व कशा व्हिडिओ येतील, तर त्याच्यामुळं काढायचा माझा एवढा काही इंटेन्स नव्हता. तर म्हटलं तरी पण काढून येऊ. तर एकदा हा बॅक लोकेशन बघून जा कसा वाटला. हां, तर आता काय बोलू त्याच मला समजत नाही, पण लाईक शेअर कमेंट नक्की करजा ना, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करजा तुम्ही. तर टोपी घालून मग कसा दिसतो कसा नाही मला नाही माहीत, पण जर चांगला दिसत होया तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता ह्यो व्ह्यू बघा कसा वाटला.